नमस्कार. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे यांच्या वतीने मराठा सेवकांचा सत्कार संपन्न. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, सकल मराठा समाज माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे बाहेगाव किक्की राहेगाव तुप्पा येथे जाऊन सकल मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी मुंबईला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सेवक म्हणून जाणाऱ्या लोकांचा सत्कार करण्यात आला. मनोहर शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य, नांदेड तालुक्यातील किमान पंचवीस गावाला मुंबईला उपोषण करिता जाण्यासाठी त्यांनी सहकार्य केले. गावात जाऊन प्रत्येक नागरिकांचा सत्कार करण्याचे त्यांनी ठरवले. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे यांनी सकल मराठा समाजाच्या वतीने प्रत्येक गावामध्ये जाऊन सत्कारसुद्धा करण्याचे हाती घेतले.